नाही भिजला नाही हो.
पावसाने काही नुकसान?
हा, सगळं पावसानंच अशी खुटी टाईट केली का खुट्टा उपटना.
हा ना? परवडतंय काय भावात आता सध्या?
नाही परवडणार.
काय वाटतं पुढे इथून पुढे वाढेल का नाही मार्केट काही सरासरी?
अरे वाढल, पण मग ते कवा वाढल हे नाही सांगते, तर आमचे संपून जायचे नाही तर मग.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख पंधरा मे दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे आज थोडी आवकेत वाढ आहे. ग्राउंडवरती जवळपास दहा ते अकरा लाईन या ट्रॅक्टरच्या आहे आणि पिकअपच्या जवळपास तीन लाईनी होत्या. बाकी उर्वरित जे लेट आलेली आवक आहे ती शेडमध्ये. बघू पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये बाजारभाव जाणून घेऊ. आज आपण शेतकऱ्यांचे पण मनोगत घेतले मित्रांनो. शेतकऱ्यांचे पावसामुळे अतोनात नुकसान होऊ राहिले आणि त्याच्यामुळं त्याच्यात बाजारभाव पण नाही, काय परवडत आहे का नाही शेतकर्यांना हे पण आपण आज जाणून घेतले मित्रांनो. आणि किती टक्के माल आपण शेतकऱ्यांनी साठवला आहे आणि किती टक्के विकू राहिले हे पण आपण सरासरी बाजारभावाच्या अंदाजामध्ये घेतले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभावाचा एक सरासरी अंदाज येऊन जाईल. आधी ट्रॅक्टरचा मग पिकअपचा व्हिडिओ टाकलाय मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला कनेक्ट राहा. उद्याच्या येणाऱ्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद, सबस्क्राईब करा. काय वगैरे दादा आज कांदे?
एक हजार नव्वद.
एक हजार नव्वद रुपये गेला हा कांदा. सुपर क्वालिटीचा कांदा आहे.
अहो या भावात काहीच परवडून नाही राहिलं. आता हे पाऊस आहे म्हणून काढायचं काम झालंय. नाफेडनं लवकरात लवकर खरेदी चालू करावा. या भावात काहीच परवडत नाही.
बरोबर, तेव्हा काहीतरी थोडंफार वाढलं तर
हा, तेव्हा काही थोडंफार फरक पडेल.
पावसाने काही नुकसानी होऊ राहिले का सध्या?
लय नुकसान आहे, पन्नास टक्के नुकसान आहे.
ठीक,
शेतकऱ्यांचे नुकसान जास्त आहे.
काय वाटतं इथून पुढं मार्केटचं काय वाटतं?
भाव वाढला तर काहीतरी होईल शेतकऱ्यांना, नाही तर काहीच होणार.
खर्च निघतील.
खर्च पण नाही निघत आता.
ठीक आहे, या भावात खर्च नाही निघत. हजार आणि आठशे रुपयाने काहीच नाही.
नाही नाही, या भावात खर्च नाही निघत, अजिबात नाही काही.
ठीक आहे, आपलं गाव कोणतं आहे आता?
पिंपळगाव दो.
पिंपळगाव तुमचा. साठवला का कांदा आपला?
हो, साठवलं.
किती टक्के साठवेल तरी?
अं, पन्नास टक्के साठवलं, पन्नास टक्के विकून आलं.
का बरं जागे हवे का वल्ल्या झाल्यामुळे विकू राहील?
नाही नाही, पाऊस अं, वल्ले झाले का
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
त्यातले त्यात खर्च पण काढायला लागता ना, त्याच्यामुळे.
हां ओके, धन्यवाद. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमध्ये लिलाव चालू झाले. पहिल्या ट्रॅक्टरपासून आपण बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर पिकअपचा व्हिडिओ आहे. आज बाजारभावात काही बदल आहे का ते शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटी सरासरी बाजारभाव जाणून घेऊ. पहिल्याच नाही क्वालिटी बघू शकता उन्हाळा कांद्याचा मीडियम साईजमध्ये. किती गेला दादा भाव?
अकराशे.
अकराशे. कुठला आहे कांदा?
चालू.
चांदोरी. ठीक आहे, वन थाउजंड वन हंड्रेड, अकराशे रुपये. बाकी साठवला काही स्टोर? सातशे. वाला झाला होता का? भिजला होता कांदा. क्वालिटी बघू शकता, सातशे रुपये जाईल ॲव्हरेज माल. अकराळे हा किती गेला होता दादा? खात काय गेली? सहाशे रुपये. ठीक. आपले किती गेले दादा?
सातशे नव्वद.
सातशे नव्वद रुपये, आठशेला दहा रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे. गाव कोणता दादा?
काजीमाळा.
तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
किती गेले माऊली?
सातशे बावन्न. आठशे. कुठला आहे कांदा? दीक्षीचा कांदा आहे, आठशे ऐंशी रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता. ठीक. किती गेला भाऊ? एक हजार चोवीस. कुठला आहे कांदा? दावचवाडीचा कांदा, एक हजार चोवीस रुपये. क्वालिटी बघू शकता. बाकी काही स्टोअर केला का? ठीक. सातशे पासष्ट रुपये ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे आता कांदा? तिसगाव बहादूर.
बाराशे सत्तर.
बारा सत्तर. कुठला आहे कांदा? बहादुरीचाच आहे, बाराशे सत्तर रुपये. बियाणं कोणतं का काही?
हे ना नाशिक फुरसुंदी, नाशिक फुरसुंदी.
नाशिक फुरसुंगी. बियाणं आणि साठवले काही?
हा, साठवले.
किती टक्के साठवले तरी?
तीस एक टक्के साठवले.
ठीक आहे, बाकी विकले?
बाकीचे वावरात नाही नाही चालू आहे अजून.
पावसामुळं काही नुकसान?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
ठीक आहे, धन्यवाद. सांगा ना भाव तर सांगा ना, डिझेल माल तो. एक हजार. कुठला आहे आता कांदा? करंजवनचा, एक हजार रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल. किती गेला माऊली? साडेबारा. कुठला आहे कांदा? करंजवनचा कांदा आहे, साडेबाराशे. साडेबाराशे रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बाकी काही स्टोअर केला का दादा?
हा, करेल ना काय आहे पन्नास टक्के.
किती टक्के केला तरी? पावसामुळं काही नुकसान?
नाही नाही, दाखल होती.
ठीक आहे, जाकल्यामुळे थोडं वाचले. ठीक. आठशे सव्वीस दादा.
हा, एक हजार त्र्याण्णव.
एक हजार त्र्याण्णव रुपये. कुठला आहे आता कांदा? करंजवनचा कांदा, एक हजार त्र्याण्णव रुपये, अकराशेला सात रुपये कमी. किती गेला भाऊ? पावणे नऊशे. आठशे पंच्याहत्तर मीडियम साईज, नऊशे पंच्याहत्तर का? कुठला आहे कांदा? करंजवनचा आहे. ठीक आहे, नमस्कार. किती गेला? हा, किती गेला आता? नऊशे पंचावन्न रुपये, साडे नऊशे रुपये होईल. क्वालिटी बघू शकता. गाव? बाराशे रुपये. कुठला आहे कांदा? दिंडोरीचा कांदा आहे, बाराशे रुपये, one thousand two hundred. Quality बघू शकता, डबल पट्टीमध्ये दिंडोरी. काय भाव गेला? आठशे ऐंशी. कुठला आहे कांदा? अकराळ्याचा कांदा आहे, आठशे ऐंशी रुपये. ठीक, आठशे ऐंशी रुपये ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, आठशे ऐंशी. कुठला आहे कांदा? बोला ना, किती गेला?
सातशे पंच्याहत्तर.
सातशे पंच्याहत्तर रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय दादा, भिजला होता का कांदा?
नाही भिजला नाही हो.
पावसाने काही नुकसान?
हा, सगळं पावसानंच अशी खुट्टी टाईट केली का खुट्टा उपटना.
हा ना? परवडतंय काय भावात आता सध्या?
नाही परवडणार.
काय वाटतं पुढे, इथून पुढे वाढेल का नाही मार्केट काही सरासरी?
वाढल, पण मग ते कवा वाढल हे नाही सांगते, तर आमचे संपून जायचे नाही तर मग.
आता नाफेडचं काय आहे?
हा, नाफेड काय नाही, लो- नेते कंपनी सगळे युद्धाचे आणि ते सरकारला काय घेणं नाही कांद्याचं काय चालू आहे, वांदा का मांदा.
नाफेड तर काही मानावं काय ना. हा, आता मे महिना संपत आला जवळपास, निम्मा झाला.
आणि मग
आता कधी नाफेड उतरलं, कधी ते आपले माल घेते?
हा,
पंधरा दिवसात उतरणार आहे ना.
अजून पंधरा दिवसात.
यांचं ऐक
पंधरा तारीख द्यायला होती आत्ताची.
पंधरा तारीख आता अजून पंधरा दिवसात उतरणार आहे, पंधरा दिवसांनी.
पुढच्या
ठीक आहे, चालेल चला. गाव कोणतं दादा आपलं?
करंजवर.
तीनशे सत्तर रुपये गेली गोल्टी. क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं दादा?
तेराशे सत्याऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? लोखंडेवाडीचा कांदा आहे. तेराशे सत्याऐंशी डबल पत्तीमध्ये स्टोअरसाठी चालणारा माल आहे. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे काका? प्रसाद. बाकी साठवले काही? सगळे विकू राहिले, जागा नसल्यामुळे विकायचं आहे. ठीक आहे. पावसाने काही नुकसान? ठीक आहे. आज शेवट झाले. ओके. सरासरी काय भाव विकला तरी? ठीक आहे. तेरापासून तर पंधरापर्यंत विकला. धन्यवाद. आठशे अकरा. कुठला आहे दादा कांदा? करंजवनचा कांदा आहे. मीडियम साईजमध्ये क्वालिटी मिक्स, क्वालिटी बघू शकता. आठशे अकरा. सव्वा नऊशे, नऊशे पंचवीस. कुठला आहे कांदा?
शिरसगाव.
शिरसगावचा कांदा आहे. नऊशे पंचवीस रुपये. क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. बाकी साठवले का दादा?
काय साठवून उपयोग नाही आता, काय सगळे सडायला लागले कांदडे वावरातच आता, पाणी मोकार चालू झाले.
काय वाटतं साठवून? पावसामुळे जास्त नुकसान आहे.
नुकसान.
काय वाटतं इडून पुढं मार्केटची काय परिस्थिती वाटते?
नाही सुधारणार आता.
हा हेच माल खराब होऊ राहिले.
खराब होऊ राहील.
ठीक.
हा, त्याच्यामुळे मग अडचण.
दररोज पाऊस आहे ना, दररोज पाऊस आहे.
पाऊस असल्यामुळं आणि वावरात अजून बाकी शिल्लक आहे, त्याच्यामुळं लय त्रास आहे आता.
बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये मार्केट पण नाही त्या मापात विकायला का त्या आठशे हजारामध्ये काय विक
काहीच परवडत नाही आठशे नऊशे.
नाफेडचं एक निश्चित जाहिरात येते, पण मग काय उतरू नाही राहिलं लवकर. लवकरात लवकर चालू व्हायला पाहिजे.
साठण्यापेक्षा नऊशे कवाय ना आता.
ते पदरात पडणं.
हा, बाकी साठण्यापेक्षा आता बरोबर आहे. हा
खर्च तर निघाल केलेलं.
ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद. गेला काका साडेबाराशे रुपये. कुठला आहे कांदा? दिंडोरीचा कांदा आहे, साडेबाराशे रुपये. हा किती गेला माऊली? एक हजार तेरा. कुठला आहे कांदा? कुरनोलीचा कांदा एक हजार तेरा रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज. एक हजार बावीस रुपये. कुठला आहे आता कांदा? राजापूरचा आहे. एक हजार बावीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. बाकी साठवला का दादा? काय बघायला? सातशे रुपये. गोल्टी मिक्स आहे, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज. कुठला आहे आता कांदा? दिंडोरी. ठीक. आठशे. कुठला आहे आता कांदा? ओझरचा कांदा आहे, आठशे रुपये. ठीक. आठशे एकाहत्तर. कुंभारी का? चौदाशे साठ रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे काका कांदा?
सोनजांब.
सोनजामचं. बियाणं कोणतं आहे आपलं?
येलोरा.
येलोराचं. बाकी साठवले काही?
हा, अर्धे साठवले, अर्धे आहे.
ठीक आहे. पन्नास टक्के साठवले, पन्नास टक्के विकले. काय परिस्थिती वाटते मार्केटची?
मार्केट जोपर्यंत वाला माल आहे तोपर्यंत अवघड आहे, नुकसानी भरपूर आहे.
पावसाने नुकसान जास्त आहे. ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद. सातशे रुपये. कुठला आहे कांदा? कोकणगावचा कांदा आहे, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे, सातशे रुपये. परवडतंय का काय भावात?
काय काय मग खर्च निघणार नाही, पावसानं हाल झाले सगळे.
सातशे रुपयात काहीच नाही सर. पावसामुळे जास्त नुकसान होऊ राहील. काय वाटतं इडून पुढं मार्केटचं काय वाटतं?
सांगते आता सगळं आता व्यापाऱ्याच्या हातात आहे.
कारण या भावात पारा विकायला परवडत नाही, पण पावसामुळे नुकसान असल्यामुळे साडण्यापेक्षा विकायचं काम होऊ राहिलं, बरोबर की नाही?
वावरात ठेवून काय करणार ते?
ठीक आहे, चालेल, चला.
खर्च नाही निघणार, पण मग जेवढे भेटतील तेवढे तर भेटतील आता.
ठीक. कुठले तुम्ही? गाव सांगा ना. तालुका? असंच पाहत राहा, शेअर करा, लाईक करा, फॉलो करा. काका गोल्टी काय बघितली?
सहाशे पंच्याहत्तर रुपये गेली गोल्टी. क्वालिटी बघू शकता, चांगली साईज चांगली, गोल्टीला कलर चांगला आहे. गाव कोणता दादा?
लोखंडेवाडी.
लोखंडेवाडी. बाकी कांदे साठवले का? ठीक. किती गेला दादा? तेराशे नव्याण्णव, चौदाशे रुपये झाला. स्टोअरचा माल आहे, स्टोअर करण्याचा चौदाशे रुपये. गाव कोणता दादा? ओजस आहे. ठीक. आठशे सोळा. कुठला आहे कांदा? ओजसाचे आठशे सोळा रुपये, मीडियम साईज मध्ये. ठीक. सहाशे एक रुपये. भिजला होता कांदा? आहेरगावचा आहे. पावसाने भिजला होता का? किती गेला दादा? काय भाव गेला? बाराशे किती?
एक्क्याण्णव.
बारा एक्क्याण्णव, तेराशेला नऊ रुपये कमी. कुठला आहे कांदा?
बंद बंद कोशिंबा.
अ कोशिंब्याचा कांदा आहे. ठीक आहे. बारा एक्क्याण्णव रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, खाकी कलर मध्ये कांदा. पिकअपच्या दुसऱ्या लाईनी बसून आज व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. क्वालिटीचे आज काय बाजारभाव आहे, आज बाजारभाव थोडा बदल आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये मीडियम साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, उन्हाळा कांदा. काय बघायला काका? चौ चौदा सव्वीस. कुठला आहे कांदा? हा देवपूर. ठीक आहे. चौदाशे सव्वीस रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. स्टोअरसाठी चालेल माल. बियाणं कोणतं आहे काका? बियाणं कोणतं आहे? हा रेड फोरचं आहे. ठीक, धन्यवाद. साडे बाराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, गोळा माल बाराशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे काका कांदा? तिसगाव बहादूर आहे. ठीक. गोल्टी किती गेली हो दादा? चारशे चारशे एक रुपये झाली गोल्टी. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे गोल्टी. गाव कोणता दादा?
नऊशे नव्वद.
नऊशे नव्वद, एक हजारला दहा रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा आपलं?
तांदूळवाडी.
चांदवड.
तांदूळवाडी ताराबाद जवळ.
चा ओके, धन्यवाद. साडेसातशे रुपये रिजेक्शन आहे. क्वालिटी कवलला झाला होता, कोला झाला होता. ठीक. गाव कोणतं आपलं? ओके, धन्यवाद. अकराशे एक रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, चांगला माल आहे. तर पत्ती सिंगल पत्तीमध्ये. गाव कोणतं दादा आपलं? मांगी तुंगी. किती गेला हो दादा? आठशे ऐंशी. गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता, गोळा. पावसाने वाला झाला होता का? ठीक आहे. पाऊस कसं काय तिकडं? गाव कोणतं आपलं? हा दसवेल, साक्री, साक्री तालुका. गाव काय बघायला हा? हा तेराशे. कुठला आहे कांदा? सावरगावचा कांदा आहे. तेराशे रुपये, one thousand three hundred. Quality बघू शकता, डबल पत्ती मीडियम साईज मध्ये. सव्वा बारा. कुठला आहे दादा कांदा? करंजवन डॅम. ठीक आहे. सव्वा बाराशे, बाराशे पंचवीस रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंचावन्न प्लस.
कुठला आहे काका कांदा आपला?
हा, गिरणार धागूर.
गिरणारा धाऊर धागूर.
धागूर.
काय भाव गेला आज?
अं, एक हजार रुपये.
एक हजार रुपये.
हा,
अं, किती किलोमीटर येतं आपलं गाव?
अं, पस्तीस किलोमीटर आहे.
पस्तीस किलोमीटर. ठीक आहे. परवडतंय का या भावात? परवडतंय तुम्ही
परवडत नाही भावात हे, पण मला काय करणार, नाईलाज आहे ना.
काही स्टोअर केला का माल तुम्ही?
नाही नाही नाही, पाऊस जास्त आहे. पाऊस असल्यामुळे नाही स्टोअर करता येत आणि माल अं, तसं हिशोबाचं नाही राहिला स्टोअर करण्यासारखं.
पाऊस जास्त. ठीक, बरोबर आहे. भिजले जास्त का?
हो, भिजलेला असेल का पावसामुळे.
नुकसान जास्त आहे पावसामुळे. पाऊस कसं काय तिकडं?
पाऊस तुफान पाऊस चालू आहे, रोज रोज पाऊस येतो, रोज पाऊस येतो.
भरपूर. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
गोलटी गेली सात आठशे रुपये.
किती गेली नेमकी?
मीच पावती पडली सातशे आठशे साडेआठशे काही.
ठीक आहे, आठशे एक्कावन्न रुपये. गोल्टा साईज आहे, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी गोल्ट आहे. ठीक, गाव कोणतं आपलं?
नारायण दिंडी.
ओके. काय भाव गेले? नऊशे एक्क्याण्णव रुपये, एक हजारला नऊ रुपये कमी. गाव कोणता आता? किती गेला माऊली हा? साडेआठ. कुठला आहे कांदा? दागूर. साडेआठशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. दागूर एक हजार. कुठला आहे कांदा? चांदुरी. ठीक आहे. हा किती गेला दादा?
नऊशे ऐंशी.
नऊशे ऐंशी रुपये. सगळा मोठा मोठा काढून आणला का? नऊशे ऐंशी रुपये. गोळा माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? गोल्टी किती गेली हो दादा?
ही सातशे पंचवीस.
सातशे पंचवीस रुपये गेली गोल्टी, सव्वा सातशे रुपये. सुपर क्वालिटी. कुठली गोल्टी?
खेडगाव.
खेडगावची. ठीक आहे. कांदे साठवले का विकले?
आहे.
अजून आहे. ठीक. हा किती गेला? तेराशे बारा. कुठला आहे कांदा? तळवाड्याचा कांदा आहे. तेराशे बारा रुपये. बियाणं कोणते माऊली? घरगुती. साठवले का नाही काही? नाही साठवले, सगळे विकू राहिले. पाऊस आहे का तिकडे? ठीक आहे, धन्यवाद. काय बघायला? एक हजार एक्कावन्न रुपये, साडे दहा रुपये झाला डबल पत्तीमध्ये. गाव कोणता आता? तळवाडे. एक हजार एक रुपये. कुठला आहे कांदा? दावचवाडीचा कांदा आहे. ठीक आहे.
आठशे रुपये.
आठशे. कुठला आहे दादा कांदा? आयरगावचा कांदा आहे. मीडियम माल आहे, ॲव्हरेज माल आहे. आठशे रुपये. बाकी साठवले का?
हा.
ठीक आहे. गोल्टी काय गेली?
हा, चारशे सत्तर.
गोल्टी काय हो गेली आपली? चारशे सत्तर. कुठली गोल्टी?
वडनेर भैरव.
वडनेर भैरव. ठीक. ही काय गेली दादा गोल्टी? किती गेली? दोनशे ऐंशी. ठीक. ही किती गेली? तीनशे छप्पन. ठीक. काय हो गेला दादा? किती गेला?
साडेपाचशे.
साडेपाचशे. कुठला आहे कांदा?
चिखल आंबे.
ठीक आहे. रिजेक्शन आहे ना?
रिजेक्शन. नऊशे ऐंशी.
नऊशे ऐंशी, हजारला वीस रुपये कमी. खाकी कलर मध्ये, गुलाबी कलर. कुठला आहे आता कांदा?
पिंपळनेर.
एक हजार आठ. कुठला आहे कांदा? मखमलाबाद. ठीक.
दोनशे सत्तर.
दोनशे सत्तर रुपये. कुठली आता गोल्टी? बायाळ्याची. परवडते की या भावात गोल्टी द्यायला?
काय कस काय परवडलो?
मग साठवायला जागा नाही का आता?
साठवायला जागा नव्हती म्हणून तर आणले.
ठीक आहे, चालेल. कांदे विकले का साठवले?
कांदे बाकी आहे अजून.
किती गेला माऊल्या? एक हजार. कुठला आहे आता कांदा?
वडाळी भुई. ठीक, घेऊन टाकून बोला ना, काय भाव गेले? किती गेला? अकरा बावन्न. कुठला आता कांदा?
घागबारी.
तालुका?
सुरगाणा.
सुरगाणा. बाकी साठवले का?
हा.
एवढे लांब यायला परवडत का तुम्हाला या भावात? हं? परवडत? भाडं किती गाडीला?
तीन हजार.
तीन हजार रुपये भाडं या. ठीक. आणि ती भाव किती येतील आता पैसे त्याचे?
आता काय येते तेवढी.
ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. जे पावसामुळे नुकसान झालेले माल आहे, ओले भिजलेले माल आहे, ते माल जवळपास सातशे आठशे रुपयापासून तर अकराशे बाराशे रुपयेपर्यंत चालू आहे. क्वालिटीनुसार जे सरासरी बाजारभाव चालू आहे मित्रांनो, जे ड्राय माल आहे चांगले हजार अकरा रुपयापर्यंत चालू आहे. जे स्टोअरचे माल आहे क्वालिटी चांगली डबल पत्तेवाले ते जवळपास चौदाशे पंधराशे रुपयेपर्यंत चालू आहे आपल्याला बघायला मिळाले. चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.